स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. BS Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात सध्या ठिकठिकाणी चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. पाथरीत ऐन दिवाळीत चोरट्यांनी 5 घरं फोडून एकाला मारहाणही केली होती. यातील आरोपी आणखी सापडले नसताना पुन्हा एकदा परभणी तालुक्यातील पोखर्णी फाट्याला चोरट्यांनी लक्ष्य केले. 5 दुकानं फोडली असून गावातील एक मोटरसायकलही चोरून नेल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परभणी तालुक्यातील पोखर्णी फाटा हा नेहमी गजबजलेला असतो. याच ठिकाणी अनेक दुकानंही आहेत. 4 ऑक्टोबरच्या रात्री अज्ञात चोरांनी या फाट्यावरील मेडिकल, जनरल स्टोअर्स, फुटवेअर, महाई सेवा केंद्र व आणखी एका दुकानाचे शटर वाकवून आत प्रवेश केला व सर्व दुकानांमधील रोख रक्कम पळवली. विशेष म्हणजे महाई सेवा केंद्रात CCTV असल्याने तेथील हार्डडिस्क ही पळवली. एवढ्यावरच हे थांबले नाही तर गावात शिरून मदन वाघ यांची दुचाकीही चोरली आहे. त्याचबरोबर सोपान सूर्यवंशी यांच्या घराबाहेरील 2 मोटरसायकलींचे कुलूपही तोडता न आल्याने त्या दुचाकी चोरण्यात या चोरट्यांना यश आले नाही. दरम्यान ही घटना घडल्यानंतर श्वान पथकासह पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. तर या प्रकरणात दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सध्या सुरू आहे. Raju Wagh, parbhanilive.com.